ठाणे जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व आपत्कालीन यंत्रणांनी सतर्क राहावे. शहरी व ग्रामीण भागातील रुग्णालयांमध्ये साथरोग नियंत्रणासाठी पुरेसा औषधसाठा उपलब्ध करून ठेवावा. तर गृह विभागाने प्रत्येक पोलीस ठाण्याच्या नागरिकांच्या मदतीसाठी इमर्जन्सी हेल्पलाईन क्रमांकाची सुविधा करावी, अशी स्पष्ट सूचना राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हा प्रशासनाला दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे पावसाळ्यातील संभाव्य आपत्ती रोखण्यासाठी उपाययोजना बैठक पार पडली. यावेळी त्यांनी सूचना दिल्या आहेत. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, रायगड सारख्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस होणार असा इशारा दिला होता. अशातच ठाण्यामध्ये आज पावसाचे जोरदार आगमन झालं आहे. या पावसामुळे ठाणेकरांची उकाड्यापासून सुटका मात्र होणार आहे.